सरकार महाराष्ट्र कर्मचाऱ्यांकरिता आनंदाची बातमी, पगारात 9,000 रुपयांची वाढ. कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या पगारात वाढ होणार आहे. काय आहे सविस्तर वृत्त जाणून घेऊया. याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका, कारण अशा प्रकारचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक चांगली बातमी आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता तर वाढलाच आहे, पण त्यांचा पगार थेट वाढणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार आता कर्मचाऱ्यांच्या पगारात थेट 9,000 रुपयांची वाढ होणार आहे. हे वर्ष केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी जबरदस्त भेटवस्तू घेऊन आले आहे. त्यांना जानेवारीपासून 50% महागाई भत्ता दिला जाईल. IPCI निर्देशांकावरून हा निर्णय घेण्यात आला आहे. मात्र केंद्र सरकारकडून त्याची घोषणा अजून वेळ आहे. दरम्यान आणखी एक आनंदाची बातमी आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता तर वाढलाच आहे, पण आता त्यांच्या पगारात थेट वाढ होणार आहे. महागाई भत्ता मंजूर होता त्यांच्या पगारात मोठी वाढ होणार आहे. एका झटक्यात कर्मचाऱ्यांच्या पगारात 9,000 रुपयापर्यंतची वाढ होऊ शकते. केंद्र सरकारच्या एका नियमामुळे हे घडणार आहे. हा नियम 2016मध्ये करण्यात आला होता. आता मार्चची वाट पाहत आहोत, कारण मार्चमध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांकडून DA वाढीला मंजुरी मिळणे अपेक्षित आहे. पण हे 8व्या वेतन आयोगाच्या स्थापनेचे संकेत देते का? कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ करण्याचा काय नियम आहे? केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता दर 6 महिन्यांनी वाढवला जातो. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना 46% दराने महागाई भत्ता मिळत आहे. जानेवारी 24पासून महागाई भत्ता 50% दराने वाढणार आहे. त्यानंतर नियमानुसार हे रद्द केले जाईल का? आता केंद्र सरकारने केलेले नियम इथे लागू होतात. 2016मध्ये सरकारने असा नियम केला होता की महागाई भत्ता 50%पर्यंत पोहोचताच तो शून्यावर आणला जाईल. आता तो प्रश्न येतो की खरं तर 2016च्या मेमोरँडममध्ये असे म्हटले आहे की महागाई भत्ता 50% म्हणजे मूळ पगाराच्या 50%पर्यंत पोहोचताच तो शून्यावर आणला जाईल. म्हणजे शून्य झाल्यानंतर सध्याचा महागाई भत्ता 1% 2%पासून सुरू होईल. हे घडेल कारण 50% महागाई भत्ता मिळताच ते मूळ वेतनात विलीन केले जाईल. त्यामुळे कर्मचाऱ्यांचा पगार सुधारण्यासाठी फार वेळ थांबावे लागणार नाही. पूर्वीचा महागाई भत्ता 100%हून अधिक असायचा. 6व्या पगाराचे सूत्र होते. केंद्रीय कर्मचाऱ्यांना भेटवस्तू कधी मिळणार? तर केंद्र सरकारच्या नियमानुसार महागाई भत्ता 42% आहे. आता पुढील पुनरावृत्ती 2023मध्ये होणार, ज्यामुळे 40% वाढ होऊन जुलैनंतर महागाई भत्ता 46% वाढणार आहे. अशा परिस्थितीत जानेवारी 24च्या महागाई भत्त्याच्या सुधारणेवर लक्ष ठेवा. त्यात 4% वाढ झाल्यास महागाई भत्ता 50%पर्यंत पोहोचेल. त्यात 3% वाढ झाली तर 49% होईल. 50%च्या बाबतीत 2024पासूनच महागाई भत्ता शून्य होईल, असे हे वृत्त आहे. वृत्त आवडलं असेल मित्र हो तर पटकन लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.